नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात सध्या मोठं चक्रीवादळ उठलं आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी दारात येऊन ठेपल्या आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात प्रचंड हालचाल सुरू आहे. भारतीय जनता पक्षाने गेल्या काही वर्षांत फोडा आणि राज्य करा ही नीती अवलंबून अनेक पक्षात फोडाफोडी घडवल्या. आता मात्र हाच खेळ त्यांच्या मित्रपक्षांमध्येच सुरू झाल्याचं दिसतंय. अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनाही भाजपने आता अप्रत्यक्षपणे घेरायला सुरुवात केली आहे. महायुतीचं सरकार सत्तेत असतानाच भाजपकडून आपलेच साथीदार फोडले जात आहेत, हीच सध्या सर्वात मोठी चर्चा रंगत आहे. एकनाथ शिंदे यांना सध्या चौफेर अडचणींनी वेढलं आहे. एकीकडे उद्धवठाकरे आणि महाविकास आघाडीचं आव्हान आहे, तर दुसरीकडे भाजपच त्यांच्या स्वतःच्या नेत्यांना आकर्षित करत आहे. आपल्याच मित्रपक्षाकडून आपल्या लोकांना खेचलं जातंय, अशी भावना शिंदे गटातील कार्यकर्त्यांमध्ये वाढताना दिसते. सोलापूरमध्ये अजित पवार गटासोबत आता शिंदे गटालाही मोठा धक्का बसलाय. मोहोळ तालुक्यातील शिवसेना शिंदे गट नेते नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे पुत्र सोमेश क्षीरसागर यांनी थेट भाजपमध्ये प्रवेश केला. ही घटना शिंदे गटासाठी मोठं राजकीय नुकसान मानली जात आहे. यापूर्वीच सोलापूर जिल्ह्यात तानाजी सावंत यांचे भाऊ यांनीही पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी कार्यकर्त्यांनी या प्रवेशाला विरोध करत उपोषण आंदोलनही केलं होतं, मात्र त्याचा काही परिणाम झाला नाही आणि आता पुन्हा एकदा सोलापूरमध्ये शिंदे गटाला मोठा धक्का बसलाय. पुण्यामध्येही अशीच परिस्थिती निर्माण होताना दिसते. तेथील काही दिग्गज नेते भाजपकडे वळले असून यामुळे शिंदे गटाचे स्थानिक पातळीवरील गणित बिघडले आहे. आता कार्यकर्त्यांमध्ये प्रश्न निर्माण झालाय, आपला खरा नेता कोण? कारण प्रत्येक काही दिवसांनी एखादा नेता भाजपमध्ये प्रवेश करतोय आणि यामुळे गोंधळ वाढतोय. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपचं मुख्य धोरण स्पष्ट आहे. पहिल्यांदा विरोधकांवर आरोप, मग ईडी सीबीआयची भीती आणि शेवटी त्यांनाच आपल्या पक्षात प्रवेश. हीच जुनी पण प्रभावी नीती आता महायुतीच्या आत लागू होताना दिसते. या सगळ्या हालचालींच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अतिशय रंगतदार ठरणार आहेत, यात शंका नाही. महायुतीतील तीन मोठे घटक भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गट हे खरंच एकत्र राहणार का, हा मोठा प्रश्न आहे. त्यातच उद्धवठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांनी शिंदे गटासाठी आणखी डोकेदुखी वाढवली आहे. ठाणे, मुंबई, पुणे, नाशिक या ठिकाणी शिंदे गटाला या नव्या समीकरणांचा फटका बसू शकतो. राजकीय वर्तुळात चर्चा अशीच आहे, भाजप मराठी मतांचं विभाजन करून स्वतःचा फायदा करून घेतोय, कारण भाजपचा मुख्य भर आता उत्तर भारतीय, गुजराती आणि मारवाडी मतदारांवर आहे. त्यातच मित्रपक्षातील नेते खेचून आपला पक्ष मोठा करणं आणि छोट्या पक्षांना नामशेष करणं ही त्यांची सध्याची नीती मानली जाते. म्हणूनच मंडळी, येणारी स्थानिक स्वराज्य निवडणूक ही फक्त स्थानिकच नाही, तर राज्याच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार आहे. एकनाथ शिंदेंना एकीकडे उद्धवठाकरे आणि महाविकास आघाडीचं आव्हान आहे, तर दुसरीकडे आपल्याच साथीदार भाजपचं अंदरून दडपण आहे. आपल्याला काय वाटत, भाजप आणि शिंदे गट खरंच शेवटपर्यंत सोबत राहतील का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.